आता काही इतर घडामोडी पाहणार आहोत. भंडाऱ्यामध्ये दोन हजार बावीसमध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे मच्छीमार संस्थांचं मोठं नुकसान झालं होतं. बोट, जाळी यासह अनेक साहित्यही वाहून गेलं होतं. त्यानंतर वारंवार सरकारकडे मदतीची मागणी या मच्छीमार संस्थांकडून करण्यात आली. तरीही आज दोन वर्ष उलटूनही अद्याप शासनानं याची दखल घेतलेली नाही. सलग दोन वर्ष या मच्छीमार संस्था मदतीसाठी पाठपुरावा करतायत. याबाबतचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी तेजस मोहतुरे यांनी.
भंडारा जिल्हा हा तलावांचा जिल्हा म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात ओळखला जातो. दोन हजार बावीसमध्ये जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी आली, अनेक नेत्यांचे दौरे झाले, अनेक नेत्यांनी आश्वासन दिले, मात्र यात एक घटक सुटला, तो म्हणजे मत्स्यमारी करणारा जो घटक आहे, जो तलावांच्या जिल्ह्यामध्ये राहून मासेमारी करते, असे जिल्हे आजही खऱ्या अर्थानं उपेक्षित असल्याचे आपणास पाहावयास मिळत आहे. आपण त्यांच्यासोबतच जाणून घ्यावा का त्यांच्यासोबत समस्या घडत आहे आणि आजही एकशे साठ जे सहकार संस्था आहे त्यांचे आजही खऱ्या अर्थानं वाट बघत आहे, आमची निधी कधी येणार. आपल्यासोबत येथील मासेमारी करणारे आहेत, काय सांगाल, कशा प्रकारची खऱ्या अर्थानं तुम्हाला समस्या उद्भवत आहे, काय तुम्हाला संकटाचा सामना करावा लागला?
साहेब, या नेत्या लोकांनी आम्हाला आश्वासन दिलं आणि आमचा जो ढिवर समाज आहे आणि असे ते अजूनपर्यंत पैसे आले नाही म्हणून असे कावळ्यासारखे वाट बघत आहेत, पण अजूनही त्याचा मुआवजा आम्हाला मिळाला नाही. आश्वासनवर आश्वासन देतात. बस एवढं.
अ, काय तुमची काय समस्या होती? दोन हजार बावीसमध्ये अतिवृष्टी आली, त्यानंतर शासनासोबत तुम्ही, अ, या सगळ्या गोष्टीचा फॉलोअप घेतला, काय काय खऱ्या अर्थानं प्रश्न होता तुमचा?
आमच्या फक्त आमचा प्रश्न म्हणजे तलावची लीज माफी व्हावा. परणे फुके साहेब होते, त्या परणे फुकेच्या साहेबाच्या उपस्थितीमध्ये आपण एक कार्यक्रम घेतला होता. पैसे मिळणार नाही तोपर्यंत मी चुप्प बसणार नाही असे सुद्धा आम्हाला आश्वासन दिले.
काय सांगाल, काय समस्या तुमच्या आहेत, तुमच्या संस्थेना पैसे मिळाले की नाही? कारण की दोन हजार बा आता चोवीस सुरू आहे, बावीसचा हा प्रश्न आहे, काय तुम्हाला आर्थिक नुकसान झालं?
दोन हजार बावीसपासून वेळोवेळी आम्ही पाठपुरावा करत आहोत. मंत्रालयापर्यंत पाठपुरावा केला, जिल्हाधिकारी कार्यालय, विभागीय कार्यालय, मंत्रालय. शिक्षण झालं दोन करोड पंच्याहत्तर लक्ष सात हजार रुपयाच्या, त्याच्यात त्रुटी आल्यामुळे ते पैसे वाटप झालेले नाही. आणि वेळोवेळी आता लोकसभेची निवडणूक झाली त्यावेळेसही पत्र काढला, परंतु त्याही वेळेस ते त्रुटी आल्याचे दिसून आले आणि अजूनपर्यंतही पैसे वाटप झाले नाही.